माझे सर्व सहकारी संतोष, अमित रणवरे आणि आता सर्वांचे नाव अमोल अमोल शेळके, त्याचबरोबर विठ्ठलराव आणि राहुल, संतोष, शेजारी बसले मंजाबाई, तर पुन्हा पुन्हा नाव आप्पा कोळेकर आहेत, सुभाषदादा आहेत, बरीचशी आमचे माजी सरपंच आहेत, बरेचसे सगळे जुनी जाणती मंडळी या ठिकाणी एकत्र आलेले आहेत. चेतन आहे, सतीशराव आहेत, नगरसेवक आमचे बाळासाहेब कुंभार आहेत, तळवळचे पांडुरंग खराडे, व्यासपीठावरील माझे सर्व सहकारी आणि शिवसेनेचे तालुका अध्यक्ष सुतार, ज्याच्या हातात सगळ्यांचं संचालन आहे, माझा मित्र हरिभाऊ, सगळ्यांची नावं घेतली असं समजा. आता मोहसिनभाई, मी आता इथे येण्यापूर्वी उद्घाटन केल्या, भूमिपूजन केल्यानंतर म्हटलं कामकाज काय बघून यावं, चालू किती आहेत, मशीन किती आहेत हे बघण्याकरता गेलो होतो. तर जवळपास 3 किलोमीटरचा एवढा पट्टा त्यांचा काढून झालेला आहे. अजून पूर्ण काढला नसला तरी 3 किलोमीटरचा एवढा मोठा पट्टा आज या ठिकाणी काढून एवढ्या अल्पावधी 17 तारखेनंतर एवढ्या 7-8-10 मशीननी 3 किलोमीटर पर्यंत पट्टा हातात आणलाय आणि 10 दिवसामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणावर काम आणले. मी त्या कॉन्ट्रॅक्टर आणि सर्व अधिकाऱ्यांशी बोललो, त्यांचं म्हणणं आलं की एप्रिल किंवा मे पर्यंत आपलं पहिल्या टप्प्यातलं पाणी, एक रेल्वे क्रॉसिंगची थोडीशी अडचण रेल्वे ही धरली तर सुटली तर ती पहिल्या टप्प्यातलं पाणी आपलं मार्च एप्रिल मध्येच पहिल्या टप्प्यातलं पाणी हे फलटण तालुक्यात प्रवेश करतं. आणि याचं वैशिष्ट्य, आतापर्यंत अनेक कॅनल झाले, तुम्ही सर्वांनी म्हणजे नीरा उजवा कालवा पाहिला असेल, धोम बरकोडी पाहिला असेल, हे सगळे या कॅनल मधनं पाणी आपल्याला पाटाच्या द्वारे यायचं किंवा लिफ्ट करून आणायला लागायचं.
ह्या कॅनॉलचं वैशिष्ट्य असं आहे की या कॅनॉल बंदिस्त पाईपलाईन जरी असली तरी शेतकऱ्याच्या शिवारापर्यंत आणण्याचा जवळपास 1,500 कोटी रुपयाचा खर्च या प्रकल्पामध्ये समावेश केला असल्यामुळे प्रत्येक 10 एकराला शासनाने स्वतःच्या खर्चातून आणून बांधावर पाणी आणून देणार आहे. त्यामुळे फलटण तालुक्यामध्ये या नीरा देवघर योजनेच्या द्वारे 35,000 एकर, तसेच नीरा देवघर योजनेनंतर दोन बलकुडीचा समावेश झालेला, त्यामुळे ॲडिशनल 25,000 एकर, जवळपास 60,000 एकर, 55-60 हजार एकर पाणी, 55-60 हजार एकराला पाणी फलटण तालुक्यामध्ये मिळणार. 55-60 हजार एकर कशाला म्हणतात? फार मोठा बागायतदार पट्टा या तालुक्याचा येणाऱ्या 10 महिन्यामध्येच होणार आहे. आपला सातारा जिल्ह्यातला सर्वात मोठा बागायती तालुका म्हणून फलटण तालुका ओळखला जातो. आश्वासन दिलं, नारळ फुटला आणि काम होणं हे सगळ्यात महत्वाचं असतं, ते आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळालं. मग ते MIDCचा प्रश्न असो, फलटणचा नव्याने होत असलेला सेशन कोर्ट असो, जिल्हा रुग्णालय असो, रेल्वे असो, MIDC असो, वेगवेगळ्या प्रकारचे इथून जाणारा आता 50,000 कोटी रुपयाचा रस्ता आपल्या भागात जाणार आहे, तो रस्ता असो, नीरा देवघरचे कॅनल, धोंबलकुडीचं बारमाहीकरण, प्रचंड मोठ्या प्रमाणावर भारतीय जनता पार्टीच्या सरकारने या ठिकाणी काम केलं. एक खासदार मिळालेला कालावधी 1.5 वर्ष, कारण 2-3 वर्ष यांचं सरकार, त्यात करोना, वरती सुलतानी खाली आसमानी अशा प्रकारचा अनुभव आपल्याला गेल्या अनेक वर्ष या तालुक्यामधल्या अनेक राजकारण्यांनी याचं पाणी आणू, त्याचं पाणी आणू, तर फलटणपासून लोणंदच्या पलीकडे असणारं पाणी हे 25 वर्ष आपल्याला या आपल्या शिवाराकडे यायला वाट बघत होत. पण ज्यांच्या हातात आपण सत्ता दिली होती त्यांनी पाणी आणायचं सोडून पाणी घालवायचं काम कशा पद्धतीने केलं. आणि त्याच्या दुष्परिणाम 25 वर्षापूर्वी जर पाणी फलटण तालुक्यामध्ये आलं असतं तर माझ्या या तालुक्यातल्या गोरगरीब जनता श्रीमंत झाली असती, प्रत्येकाच्या नावाला श्रीमंत लागला, प्रत्येक शेतकरी श्रीमंत झाला असता. पण फलटण तालुक्यातली काही मंडळी फक्त स्वतःच्या नावाला श्रीमंत लावतायत. गोरगरीब बागायतदार श्रीमंत झाला असता आणि श्रीमंत बागायतदार आणि प्रत्येकाला श्रीमंत लागलेलं चाललं नसतं, म्हणून लोणंदच्या पलीकडे पाणी थांबलं होतं. ते पाणी आणण्यासाठी आपल्याला नियतीने आपल्याला या ठिकाणी खासदार केलं.
तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने मी खासदार झालो. इथं जमलेल्या मायमाऊली, तुम्ही सर्व कार्यकर्ते, सहकारी, वडीलधाऱ्यांनी आशीर्वाद दिले आणि लोकसभेला आपल्याला जायला संधी मिळाली. खासदार झाल्यानंतर साक्षात सरस्वतीने आशीर्वाद दिल्यासारखी आपली परिस्थिती, बोलेल तो शब्द पूर्ण झाला आणि देशामध्ये पहिल्या 10 खासदारामध्ये टॉपमोस्ट खासदार म्हणून आपण नावाजले गेलो. हा बहुमान केवळ तुमच्या आशीर्वादामुळे, मायमाऊलींच्या आशीर्वादामुळे आपल्याला पाहायला मिळाला. यांनी आपल्या तालुक्याची इज्जत पलीकडच्या तालुक्यावाल्याने घाण ठेवली. ती इज्जत ज्या लोकांच्यासाठी पाणी आहे, ज्या गोरगरीब जनतेच्या पाणी, ज्या दुष्काळी शेतकऱ्याला पाण्यासाठी त्याचं रान पडू नये, त्या रानाला त्याची इज्जत देण्याचं, त्या शेतकऱ्याला बागायतदार करण्याचं स्वप्न आपण सर्वांनी बघितलं. स्वप्न बघणं वेगळं आणि सत्यात आणणं वेगळं. आज फलटण मधल्या कुणी जाऊन दे, तिकडे काळज ते पार कापडगाव पर्यंत जाऊन दे, तुम्हाला 3-4 किलोमीटर काम हे 10-12 दिवसामध्ये आपल्याला एवढं उरकलेलं दिसतंय. येणाऱ्या 25-30 दिवसानंतर पायपा पडल्या आणि ह्या पायपाने पार माळशिरसच्या टोकापर्यंत आपल्याला हा कॅनल जाणार आहे. सुरोडीचा एक ब्रँच कॅनल आहे, वाघोशीचा ब्रँच कॅनल आहे. याच जवळपास या 14 TMCच्या पाण्याचे सासवडपासनं वाघोशीपर्यंत ब्रँच कॅनल आहे. तुमचा भिलकटीपासनं वाघोशीपर्यंत ब्रँच कॅनल आहे. या मोठे मोठे ब्रँच कॅनल, जसं इथं काळजला ब्रँच कॅनल आहे, अशा अजून छोट्या कॅनलचे उद्घाटन व्हायचे, भूमिपूजन व्हायचे, काम चालू व्हायचं आहे. त्याची टेंडर झालेली आहे, कधी काम आपण चालू करू शकतो. एवढ्या मोठ्या योजना या तालुक्यामध्ये भारतीय जनता पार्टीच्या सरकारने, त्याचा डायरेक्ट फायदा तुम्हाला मिळाला, देशाच्या पर्यंत मिळाला. आपला हा रस्ता बघितला ना कधी, किती खराब रस्ता होता, आता कसला रस्ता तो म्हणतात त्याला, एवढा 4 पदरी रस्ता आपल्या समोर आळंदीपासून पंढरपूरकडे चाललाय. हे काम कुणी केलं? भाजपने केलं. आणि मला खासदार कुणी केलं? तुम्ही केलं. मग मला सांगा, पलीकडचा आदरकीचा रोड असो, इकडचा पालखी महामार्ग असो, पलीकडची रेल्वे चाललेली आहे आणि आता 50,000 कोटीचा रोड इकडून पुण्याकडे जाणार, तिकडून बेंगलोरकडे जाणार, जमिनीच्या किमती किती वाढणार आहे? आता शेतकऱ्याला मी विचारून आलो एका, त्याला म्हटलं जमिनीचा भाव काय झाला नाही, तर म्हटला 4 लाखाने कोणी करत नव्हतं, पण आता 20 लाख रुपये आम्ही सांगतोय सगळ्याला, पाणी आल्यावर 35 लाख रुपये जमिनीचा भाव होईल.
मग सर्वसामान्य लोकांना आज त्याच्या दारात श्रीमंती गेली का नाही? त्याच्या वावराला किंमत आली का नाही? आली का नाही? वावराला किंमत आली म्हणजे पोराला किंमत आली. आता पोरगी देताना आपल्या भागामध्ये काळज पट्टा असतो किंवा हिंगणगावचा पट्टा असतो, कोण विचार करणार नाही. निरा देवदत्त पट्ट्यात असेल तरी मिशीवर ताव देऊन या ठिकाणी पोरगी देताना सुद्धा बाप दोन माप जास्त टाकणार आहे. मला काळजी काय करायची गरज नाही. माझ्या वावराला पाणी, मी ऊस पिकवीन, पुढच्या वर्षी ऊसातनं 10 लाख रुपये उत्पन्न काढीन. पोरगी देताना, मांडव टाकताना, बुंदी बांधताना आता बापाला चिंता करायची कारण नाही, कारण त्याच्याकडे निरा देवदत्त नावाने लक्ष्मी भारतीय जनता पार्टीचं सरकार या ठिकाणी घेऊन आलेलं आहे. तुम्ही फक्त मल्हारीच्या दारात आपण बसलोय, ज्यांनी आपल्यासाठी केलं त्याची जाणीव आपण सर्व ठेवली पाहिजे, पंतप्रधानांची जाणीव ठेवली पाहिजे, भारतीय जनता पार्टीच्या सरकारची जाणीव ठेवली पाहिजे. एवढंच मी या ठिकाणी बोलतो. पुन्हा एकदा माझे सर्व सहकारी या ठिकाणी त्यांच्या पाठीमागे मी ताकदीने उभा आहे आणि येणाऱ्या भविष्य काळामध्ये जसा इथला आता मी आपण जाताना आपण इथं भूमिपूजन करणार आहे. या ठिकाणी काळजमध्ये जी काय काम तुम्हाला काळज आणि इतर परिसरामध्ये पैसा आला कमी पडून देणार नाही, असाही शब्द तुम्हाला देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.